मी यापूर्वी कॉपरची भांडी बनवायचं काम करत होतो. मी त्याच्यामध्ये ठरवलं की चला आपण स्वतःचा उद्योगधंदा चालू करावा. काम तर सुरू केलं, पण सुरू केल्यानंतर त्याला मार्केट मिळेल का नाही, काय होईल. मी अगोदर काम सुरू केल्यानंतर मला थोडासा त्रास झाला. पहिला प्रत्येक वेळेला नुकसानीतच जायला लागलं. असं वाटलं की आपण आता काय करावं, आज रात्री आपलं जेवण संपून टाकावं, अशा मी परिस्थितीमध्ये होतो. सरळ वास्तू केल्यानंतर मला अगदी पहिल्या महिन्यापासनं जे माझी सुरुवात झाली, कधी त्याच्यानंतर आजपर्यंत काम बंद पडलं नाही. मालाची क्वालिटी बघून माझं जे गोकुळ मेटल नाव जे माझं स्टिकर आहे ते नाव बघून मला इतक्या ऑर्डर्स यायला लागल्या की म्हणजे मी जिथं मी माझं वर्षाला मला वाटतं 30-35 लाख रुपयाचा जो टर्नओव्हर व्हायचा तो आत्ता माझा 1.5 करोडवरती, पाठीमागच्या वर्षी 1.5 करोडवरती गेला आणि त्याच्यामधनं मला खूप मोठा फायदा झाला. त्याबद्दल चंद्रशेखर गुरुजींचे मनापासून धन्यवाद देतो.